उठलं बघा, उठलं ते पा, ते पण उठलं. तिघं पण झोपलेली. पहिला गौरांश उठला, मग परत इथं झोपला, परत हा झोपला, तो झोपला, तो झोपलेला तो पण उठला.
बाय मला झोपण नाही आली.
कोण? अगो रॉ रॉकेटची व्हिडिओ बघितली ना मी. हो, रॉकेट लावा पण नीट सेफली, कोणाच्या घरात नको ना काय नको. चप्पल घाला, ये चप्पल घाला. चला आज पण बघा हा युवांशने मला काय आणलंय, काय आणलंय रे मला? कुठले दाखव. युवांशने किती भारी फटाके आणले बघ मला. दाखव, उचल, उचलून दाखव, इथं दाखव. आवाज पोहोचल का तुमच्यापर्यंत? जोरात बोल. आज आंघोळी कोणी केली? आईने केली. आईने आंघोळ केली. कोणी आंघोळ केली सोनू? मस्त वाटणा बिटणा लावून आंघोळ केली आजी बहिणी. आता मस्तपैकी कपडे घालते त्याला आता, है ना शोना? हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर उठल्या उठल्या यांची दोघांची मस्ती चालू झाली.
माऊ माऊ माऊ,
हाय कर. हा कुठं वरती ठेवला? दोघांची मस्ती आणि हे चालू झाले. हे बघा आमची एक पार्टनर आले. आंघोलीचा आता बाताने आमच्या आंघोळ होऊन चहा पिला आम्ही. हा आम्ही आंघोळी केली, चहा पिला.
चहा पिला काय सकाळी पप्पाला डबा.
दोघांना भरवायचं काम. ए दोघांना. युवांशू आंघोळ कधी करणार आहे? आता करणार. दादाची आंघोळ झाली. शिंबा आहे ना? आज आंघोळी कोणी केली? आईने केली. आईने आंघोळ केली. कोणी आंघोळ केली सोनू? मस्त वाटणा बिटणा लावून आंघोळ केली आजी बहिणी. आता मस्तपैकी कपडे घालते त्याला.
तुला मी ना शंका करून देणार.
चला वाजलेत बारा आणि भूक लागली. न रडायचं नाही लगेच, लगेच रडायचं नाही.
मी सांगायचं
सोड गौरान, चला चुप. नुसताच वरडतोय. आईने बनवलेली करंजी खाते.
नंतर माणूस घेईल परत.
हा
अरे चल ना माझ.
मस्त अशी नरम होते. तर नरम का होते? सारण थोडंसं पाणी शिंपडते ते.
सिनेमा के जरिए कॉमेडी का अलग से किया है, उसी ऑडियंस को ध्यान में
हे बघ काजू आहे याच्या.
पावला
रखकर निर्देशक स्त्री
चणा आहे हा.
आमचं तर बिलकुल जमत नाही.
चाव चणा आहे बाबू.
हॉरर कॉमेडी के साथ पेश हुए हैं।
हे बघ पापडी आहे.
निर्देशक आदित्य सरपोतदार की मुंज्या भी
ग बाबू.
गौराज नाही बघत तू.
त्याला लाव मोठू लाव तो बघ लाव.
दी है। फिल्म में सी जी आई से बनाया गया हिंसक किरदार नया
ए मोठे, ए मोठे,
याला मोठू लाव.
प्रयोग है।
ए पतलू, ए पतलू
हॉरर और कॉमेडी में कोई बैर नहीं,
आमचा तिसरा
मोठे.
कहानी पर थोड़ी सी और मेहनत होनी चाहिए थी।
झोपलाय.
कहानी का मूल महाराष्ट्र मुंजा की दंतकथा पर आधारित है।
नुसतंच काय रडायचं युवांश?
मुंजा उस भूत को कहा जाता है।
परेशान. इधर देखो आंबारीचं कालवण. याच्यात दुधी टाकल्यावर पण मस्त होता. आमच्या टाकतो आम्ही दुधी. अंडा भात गौरांचा फेवरेट भात आहे ना. हा हेच खायला तो जावल्यात येतं. आणि यो खाल्ला ना की पप्पा त्याचा बोलतो बघ केवढा जाडा झालाय पोऱ्या, आलाय जरासं माजून चार पाच दिवसां ना गौरांश. हा हा बोलतय तुला, बोलतय का नाही पप्पा? बोलते काय बोलते? मग जाडं होऊन आलं युवांश. हा
आमचा पप्पूच नाही बोलला. झाला होता पातळ.
आमचा पप्पा बोलतात. चला मंडळी सगळे मस्त खाऊन पिऊन झोपलेत. तर गौरांशला मगाशीच झोपवलंय आणि इकडे सगळे झोपलेत. आता मी सुद्धा थोडीशी झोप झोपून घेते. उठलं बघा, उठलं ते पा ते पण उठलं. तिघं पण झोपलेली. पहिला गौरांश उठला, मग परत इथं झोपला, परत हा झोपला, तो झोपला, तो झोपलेला तो पण उठला.
नाही, मला झोपण नाही आली.
कोण आयडिया, कोण आयडिया कोण नाही युवांश, कोणी उठवलं तुला?
मी वासला उठवलंय, उठवलंय. हा I, I.
काय माहिती बोलते. झोप तू झोप. नको गौरांश, गौरांश गौरांचा पक्का चॅप्टर आहे. हा तू झोप, तू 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 तुझं तू खेळ, नको उठवू त्याला, झोपू दे गौरांश, गपरा. किती वाजले? साडेतीन वाजले वाटतं, साडेतीन. आई सुद्धा उठली झोपलेली. ए माझे गोंदू पण होती. बघ बघ बघ. अरे कशाला? मॅडम चालल्या दोघी जणी मार्केटमध्ये. युरी जा, मम्मी गेली, बाय युरी बाय. बघ बाय नाही करत ना.
बाय.
हाय हाय
बाय बाय बाय.
मला का हो ना. हा गेमवाला फोन नको, गेमवाला फोन नको मला. चला आता आमच्याला झोपवतो आता आम्ही. चला बघा हा युवांशने मला काय आणलंय, काय आणलंय रे मला? कुठले दाखव. युवांशने किती भारी फटाके आणले बघ मला. दाखव, उचल, उचलून दाखव, इथं दाखव.
फटाके आणले.
आवाज पोहोचल का तुमच्या पर्यंत? जोरात बोल.
मी फटाके या या
कोणाला? मग मी कोण आहे तुझी?
माऊ.
हा, मला आपटी मम घेऊन आलाय.
जुना आता.
हे बघ, कवरा बिवरा घेतल्या तिने, वॉशिंग वॉशिंग.
हम्म. हम्म. तुमच्या दादा
आणि आमचं बाबूला झोपवण्याचं काम चालू आहे.
तुझा दादा
बाबू झोप, आमचा दादा टीव्ही बघतोय.
हा
बघू दे त्याला बघ.
हा
आणि माझा फोन बघायला.
हा हा आणि
हा आणि तुम्ही डान्स माया काय?
हा तुझ्या मुलं तुझ्या मुलं तू ओरडतोस ना?
हा आणि हा म्हणून नाही ते
हा हा आवाज आला का?
माझ्या त्याची
हं?
पिशवी पण घे.
पॉपकॉर्न नाही आणले मला?
दाखवते बघ तुला पप्पा म्हणजे आणि आहे.
अय्यो बाबा, केवढं ते प्रेम. दे, हा दे, मम्मीला नाही देणार हा मी.
तू काय काय
हे पॉपकॉर्न मम्मीला नाही देणार, मला आणलेस ना तू?
मम्मी
मला दे.
नाही मम्मी घे
आई बघ,
ठेव तिकडे.
तू काशी
नाही मग दे मला.
नाही देणार.
बघ बघ, आता असं बोलला ना, आता बघ तुला चॉकलेट देते का बघा मी. आता काय नाही देणार तुला मी, मला नाही देत ना?
ओके
नको नको मला, आता मम्मीला देत होतास ना,
मम्मी
आता नको मला. ए झोप चल, नऊ वाजून दहा मिनिटं झाली.
आमच्या मार्केटामध्ये ते तीनशेला मस्त मॅच.
तीनशे रुपये
हम्म गोलवाले.
फिरायला घेतोय आणि मी घरी आलो.
कुठ? मग तू बोलला की मी तुला खाऊ आणील, कुठे खाऊ? अय्यो मम्मीला दिलेलास. हा मला काय आणलंस तू खाऊ?
काय नाही मम्मी.
मग खोटा बोलतोय तू, खोटा बोलतोय ना? काय रे, हे कोणाला आणलंय तुला?
हा
तुझी तोंडाला लावणार आहे, ओठांना लावायचंय ते. असं तू लावणार आहे?
या
मग कोणाला आणलंय?
हे बघ, पन्नास रुपयाचं ते.
ये
येल्लो बघ, जुना वाटतंय. हा ब्ल्यूवाला बरं वाटतंय जरा ना.
पाणी लावतो बघ असले.
कोण?
यो.
अगं
नागोली
रॉ रॉकेटची व्हिडिओ बघितली ना मी. हो, रॉकेट लावा पण नीट सेफली, कोणाच्या घरात नको ना काय नको.
हम्म,
चप्पल घाला, ये चप्पल घाला. चला आज पण आमची परत दिवाळी आहे थोडीशी पोरांच्या ह्याच्यात. लाइटिंग लावली तर ती उजेड पण दिसत नाही ग.
कंदील बंद झालं.
बाबाने नाही लावला कंदील.
लांब धर बघू.
हात लांब कर.
ए इकडे बघा, बोला.
बाई.
पुढचा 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 बोल. दिन दिन दिवाळी आणि
युवान मावाली.
बोल.
वन मोबाईल.
अय्यो युवांश मवाली.
बाबा पाऊस आला बघ.
सावकाश तोंड बाजूला करायचं.
काही नाही गेलाय वाटतं तो.
नाही पेटव, लांब कर तोंड, तोंड लांब कर.
भिजलेला आहे तो.
अगं पेटव विजलेला कसा?
मग
लांब तोंड ठेव, समोर ठेवू नको तोंड. पेटल बघ.
बघ काही
हा नको, जाऊ जाऊ दे जाऊ दे, दुसरा लाव, दुसरा लाव.
ए यो लाव. माझा लाव.
फटाके
बाबा दिला पाय गौरांश इथं ठेवू नको.
मीशी नाही ठेवली.
किंवा इथं ठेवत जा तू.
युवांश.
मग
नाही तर फेकून हे तिकडे डायरेक्ट फेकायला लाव.
ते रॉकेट लावतं का नाही?
फेकून द्यायचा.
तिथं ठेवू नको युवांश, डायरेक्ट फेक. ती पाऊस लावते बघ.
तो खरंच.
हा हा इकडे इकडे इकडं तोंड साईडला ठेव, वरती नको ठेवू.
अये गौरांश.
अगं तीच आहे.
हा तोच.
नाही ते पेटलेले आहेत ग.
नाही
अरे पेटले बघ.
आ मग गौरांशने आणल्या उडल्या. अगं नवीन.
अरे यो चांगला.
पेटले ते.
अगं ठेव ना. हा हे बघ, पेटवताना ना तोंड लांब ठेवायचा. दरवाजा ओढलाच काय? आमची झाडू मारते तिकडं, नित्यांशी झोपला. गौरांशी काय काय चाललंय? लाव दुसरी पण लाव. हाय बघ अजून लाव.
हे मोरी चकली लोक लाव तू.
तू सुरसुरी पेटव.
बाहेरचं पटांगर तसं असते. बाहेर
कुठलं घरी
ए रॉकेट लाव.
आपण जाऊ ना वाजवायचं का?
पागल.
ए त्याच राहू दे ना त्याला,
घेऊ दे.
चल चक्री लाव.
दुसरं घे ना तू.
चल चक्री.
नुसती भांडणं दोघांची.
हा आधीच भाजून दे सगळं.
हा आधीबीत नाही वाजायचं, सावकाश नीट वाजवायचं.
भाजून हे घे लाव.
तू तू लावतोय, तो नाही लावत, तू लाव, त्याला नको. ती बघ रॉकेट बघ. ए मम्मी बघ तुझी, युरी मम्मी बघ तुझी रॉकेट. पण हे नीट हा, असा वाकडा हा
हे रॉकेट लाव.
गेला.
उरी.
वाकडा नको ठेवू, सरळ पकड. गौरांश तू पेटव ना गौरांश. बघा इकडे बघा इकडे बघा. दिन दिन दिवाली, दिन दिन दिवाली. गौरांश घ्यायचं तर नाही. दिन दिन दिवाली.
त्याने बघितलं.
रॉकेट दिवाळी.
पोरांना आता काय करायचं, पोरांना बोलू शकत नाही नको, म्हणून त्यांच्या ह्याच्यात
काय आवडत
यो बाजू.
दिन दिन दिवाली.
दिवाळी वा दिवाळी.